ज्यांचं मतदान त्या मतदारसंघात नाही आणि ज्यांचं मतदान त्या मतदारसंघात आहे अशा दोघांनाही बारामतीत नेमकं काय सुरू आहे हे ऐकण्याचा फार इंटरेस्ट आहे. बारामतीमध्ये 7 मे रोजी मतदान झालं. प्रमुख लढत होती अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे. या लढतीकडे जसं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं तसंच त्याला अजित पवार आणि शरद पवार यांनीही तितकंच महत्त्व दिलं होतं. कारण एक गोष्ट नक्की आहे की ही दोघांच्याही अस्तित्वाची लढाई होती. याच लढतीत आता कोण कमी आणि कोण वरचढ ठरलं हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. बारामतीचं अनालिसिस समजून घेण्याआधी दोन घटना लक्षात असू द्या की बारामती ज्यांचा बालेकिल्ला समजला जातो त्या राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले आहेत. तर बारामतीमध्ये येऊन चंद्रकांत पाटील यांनी शरद पवार यांच्या पराभवावर विधान केलेलं. चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या विधानावर अजित पवार यांनी उघडपणे नाराजीही व्यक्त केली होती. असो, आता थेट विधानसभांच्या गणितावर नजर टाकू. सुरुवात इंदापूरपासून करू. इंदापूरमध्ये 60.29% मतदान झालंय. इथला विचार केल्यास भाजपचे हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले दत्तामामा भरणे असे दोन बडे नेते आहेत. निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांनी थेट अजित पवारांवर नाराजी व्यक्त केली होती. मात्र समजूत काढल्यानंतर दोघेही सुनेत्रा पवारांच्या प्रचारामध्ये ऍक्टिव्ह दिसले होते. दुसरं नाव म्हणजे दत्तामामा भरणे यांचा तर मतदानाच्या दिवशीच एका कार्यकर्त्याला शिव्या देतानाचा व्हिडिओ समोर आला होता. असो, हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे हे 2019 मध्ये एकमेकांच्या विरोधात विधानसभा लढले होते. दत्तामामांनी फक्त 3110 मतांच्या लीडने पाटलांचा पराभव केला होता. म्हणजेच अजित पवारांनी 2019 मध्ये ज्यांच्या विरोधात प्रचार केला त्या हर्षवर्धन पाटलांची मदत घेण्याची वेळ अजित पवारांवर आलीच होती. या दोन नेत्यांची ताकद पाहायचं झाल्यास हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात 45 तर दत्तामामा भरणे यांच्या ताब्यात 80 ते 85 ग्रामपंचायती आहेत. आता दादांनी दोघांनाही बरोबर घेतलं असलं तरी दोघांचे कार्यकर्ते निवडणुकीत गरजे इतके सक्रिय झाले नसल्याचं चित्र निर्माण झालं होतं. या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये श्रेयवादही निर्माण झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तर विरोधात इंदापूरमध्ये सुप्रिया सुळेंनी अनेक गावात थेट पोहोचण्याचा प्रयत्न केला होता. त्यातच त्यांच्यासोबत असलेल्या सहानुभूतीचा फायदाही सुळेंना इथून होऊ शकतो. बाकी स्थानिक पत्रकारांच्या मते इथे सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांना 50-50चं लीड मिळू शकतं. आता खडकवासला विधानसभेचं गणित पाहायचं झाल्यास इथे भाजपचे आमदार भीमराव तापकीर आहेत. इथल्या शहरी भागात भाजपचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे. तर भीमराव तापकीरांनाही अजितदादांना होईल तितकी मदत केले नसल्याचं बोललं जातंय. तर विरोधात सुप्रिया सुळेंची सगळी बाजू इथलं प्रचार प्रमुख सचिन दोडकेंनी सांभाळली होती. असं बोललं जातं की सचिन दोडकेंचं नेटवर्कही या भागात स्ट्रॉंग आहे.
या मतदारसंघाबद्दल असं बोललं जातंय की बारामतीत भाजपचा उमेदवार नसल्यामुळं इथं भाजपचा मतदार मतदानासाठी बाहेरच पडला नाही. त्यामुळे या मतदारसंघात कमी झालेल्या मतांचा फटका नेमका कोणाला बसू शकतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या तरी इथं सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांना 50-50 मतदान होऊ शकतं असं बोललं जातंय. आता मतदारसंघ येतो भोर विधानसभेचा. इथं एकूण मतदान 60.11% झालंय. इथले सध्याचे आमदार आहेत काँग्रेसचे संग्राम थोपटे. संग्राम थोपटेंनी सुप्रिया सुळेंसाठी मोठं काम केल्याचं म्हटलं जातंय. हेच संग्राम थोपटे अजित पवारांसाठी काम करत असल्याच्या बातम्याही व्हायरल झाल्या होत्या. मात्र स्वतःहून स्पष्टीकरण देत आपण सुप्रिया सुळेंसोबत असल्याची घोषणा थोपटेंनी केली होती. भोरमध्ये तब्बल 43,000च्या आसपास नवमतदारांचा आकडा होता. आता त्या नवमतदारांना कोणत्या गटाने आपल्याकडे वळवलंय याच्यावरच खरी गणितं ठरली जाऊ शकतात. त्यातच ग्रामीण भागात सुप्रिया सुळे आणि शरद पवारांचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे, त्यामुळे इथून सुप्रिया सुळेंना चांगली लीड मिळू शकते असं इथलं पत्रकार सांगतात. आता दौंड विधानसभेवर बोलू. दौंडमध्ये एकूण मतदान 60.29% झाले. इथले सध्याचे खासदार आहेत भाजपचे राहुल कुल. याच राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांचा 2019 मध्ये सुप्रिया सुळेंनी पराभव केला होता. असो, या मतदारसंघात भाजपचा 1 लाखांच्या घरात मतदार आहे, तर त्यांच्याच आसपास राष्ट्रवादीचाही मतदार आहे. इथून लीड मिळण्याचा अजित पवार यांना विश्वास आहे, तर सुप्रिया सुळे यांना इथून फटका बसू शकतो. या मतदारसंघाचा विषय निघतो तेव्हा तिसऱ्या उमेदवाराचाही विचार करणं गरजेचं आहे, ते म्हणजे प्रकाश शेंडगेंचा. पक्ष ओबीसी बहुजन पार्टीकडून मैदानात असलेले महेश भागवत. स्थानिक पत्रकारांच्या अंदाजानुसार भागवतांना किमान 10 ते 15 हजार मते दौंड विधानसभेतून पडू शकतात. त्यामुळे या उमेदवाराचा फटका काही प्रमाणात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांना बसू शकतो. पुढचा मतदारसंघ आहे पुरंदरचा. पुरंदरमध्ये एकूण 53.36% मतदान झाले. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे सुप्रिया सुळेंच्या बाजूने काँग्रेसचे आमदार संजय जगताप आणि राष्ट्रवादीच्या 20 ते 30 स्थानिक नेत्यांची फळी आहे, तर अजित पवारांच्या बाजूने दिगंबर दुर्गाडे पुरंदरमध्ये काम पाहतायत. इथं अजून एक नाव महत्वाचं आहे, ते म्हणजे विजय शिवतारे यांचं. निवडणुकीच्या सुरुवातीलाच शिवतारेंनी अजित पवारांच्या विरोधात दंड थोपटले होते. अपक्ष निवडणूक लढण्याची भूमिका असो, अजित पवारांना थेट चॅलेंज देणं असो, आधी आक्रोश नंतर पाठिंबा अशा शिवतारेंच्या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. याचमुळे पुरंदरमध्ये महायुतीचं मतदान कमी झाल्याचं बोललं जातंय. आता आपला व्हिडिओचा शेवटचा मतदारसंघ म्हणजे अजित पवारांचा बालेकिल्ला असलेला बारामती विधानसभा मतदारसंघ. इथून एकूण मतदान झालंय 59.48%. स्थानिक पत्रकारांच्या मते इथला शहरी मतदार अजित पवारांना उघड उघड पाठिंबा देताना दिसतोय, तर ग्रामीण भागातून सुप्रिया सुळेंना मतदान होऊ शकतं. त्यामुळे इथलं मतदान 50-50 असं होऊ शकतं असंच बोललं जातंय.
आता या विधानसभा मतदारसंघाच्या व्यतिरिक्त बोलायचं झाल्यास वंचित बहुजन आघाडीने सुप्रिया सुळेंना दिलेला पाठिंबा, शरद पवारांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी जाऊन घेतलेली भेट, संपूर्ण मतदारसंघातून मुस्लिम आणि मागासवर्गीय मतदारांचा कौल, त्यात CAA कायद्याबद्दल मुस्लिम मतदारसंघांमध्ये असलेली नाराजी आणि विरोधकांनी मतदारांपर्यंत पोहोचवलेला संविधान बदलण्याचा मुद्दा, अशा अनेक गोष्टी मतदारसंघात सुप्रिया सुळेंच्या पथ्याला पडलेल्या दिसत आहेत. तर दुसरीकडे धनगर, माळी, मुस्लिम, मराठा आणि ब्राह्मण समाजाला आपल्याकडे खेचण्यासाठी अजित पवारांनी धनंजय मुंडे, रामदास आठवले, देवेंद्र फडणवीस बारामतीच्या शेजारच्या मतदारसंघात म्हणजेच पुण्यात आणि माढ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या सभाही विसरून चालणार नाही. आता हे सगळं जरी असलं तरी येणाऱ्या 4 जूनलाच बारामती लोकसभेचा खरा निकाल तुम्हाला पाहायला मिळेल. बाकी बारामती लोकसभेबद्दल तुमचा अंदाज काय सांगतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.